Good morning. तर आज पण काही स्वराज वेदूची सायकल सोडणार नाही वाटते, त्यालाच पाहिजे. तर बघा घरी येत होती ना तर बच्चे पार्टी बाहेर होती. तर चला नंतर मला जायचं होतं बँकमध्ये, तर म्हटलं चला बँकमधून यावं. तर बँकमधून आल्यानंतर मला तर काही बरंच नव्हतं वाटत. तर ना मग नंतर मी खूप वेळ झोपून राहिली. तर आता उठल्यानंतर आईने माझी दिली वेणी घालून. तर बघा आपले मिरर किती खराब झालेले आहेत. तेवढ्यातच बघा प्रिशा आली. तर प्रिशा बघा किती रडत होती. तिच्या तिला ना तिच्या दीदीकडे जायचं खेळायला दिलं ना तरी पण ती काही माझ्याकडे राहतच नव्हती.
तिला काही होतं.
तर मी ना तिला ते छोटे प्राणी होते माझ्याकडे तर ते दिले, तरी पण तिला तिच्या दीदीकडेच जायचं होतं. तर चला म्हटलं वरती जाऊया, मला ना काही खाली करमतच नव्हतं. तर वरती बघा किती सारा कापूस वाळत घातलाय. तर बघा खाली आली तर किती मच्छर चावत होते.
चला म्हटलं मग मच्छर बघायला की निंजा टेक्निक यूज करूया. तर ना मग दारं खिडक्या घेतल्या मी आता लावून, दारं खिडक्या घेतल्या मी आता लावून आणि हे ठेवणार आहे मी खाली. तर ते ना मी आता खाली ठेवून दिला आणि लाईट केला आता ऑफ.
अगरबत्ती तोवर तिचं काम करताय. म्हटलं चला आपण पण आपलं काम करून घेऊया. तर ना सोफा नीट करायचा होता, तर म्हटलं चला सोफा नीट करून घेऊया. आणि नंतर ना बेडशीट धुवायला टाकली होती, तर ती पण वाढली होती. तर चला आपला बेड पण नीट करून घेऊया. कुश उशी पण दिली ठेवून आणि बसली मग नंतर फोन बघत. तर चला जेवण करायला आली तर बघा ही गट्टूची भाजी आहे, कुणी कुणी खाल्ली आहे. आणि नंतर ना आम्हाला जायचं होतं गरबा खेळायला. तर इकडे येऊन बघा लाईटच गेलेली होती. आणि थोड्याच वेळात बघा स्वराज आणि वेदू पण बघा किती छान ड्रेस घालून आलेले होते. आणि नंतर आम्ही सगळ्यांनी खेळला गरबा. तर तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये रोज काही काही नवीन दिसणार आहे, आपण बाहेर पण जाणार आहे, तर त्यासाठी माझे व्लॉग रोज बघा. तर चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you for watching.